वातावरणामधील आपण बदल पाहतोय. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये बंगालच्या उपसागरातील एक लो प्रेशर जे आंध्र प्रदेश, तमिळनाडू तसेच केरळमध्ये आपला प्रभाव टाकणार आहे. पण दक्षिण भारतातील या पावसाच्या वातावरणाचा महाराष्ट्रावरती परिणाम देखील होणार आहे. सध्या WDच्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे 9 आणि 10 नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ढगाळलेलं वातावरण सुरू होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांची अचानकच निघलेल्या वातावरणामुळे एक तारंबळ देखील उडू शकते, पण काळजी करण्यासारखं नाही आहे. तर चला सविस्तररित्या आपण ही माहिती पाहूयात. बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीय स्थिती निर्माण होते आहे. त्याची दिशा भारताच्या पूर्व भागांमध्ये जसे की तमिळनाडू, आंध्र प्रदेशच्या बाउंड्रीलगतच्या भागांना ते धडकणार आहे. पावसाची परिस्थिती या भागांमध्ये 13, 14, 15च्या काळामध्ये जोर वाढणार आहे. याचे परिणाम कर्नाटकमध्ये सुद्धा पडसाद उमटतील, त्यामध्ये तेलंगणाचाही नंबर आहेच. पण महाराष्ट्रातल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पूर्व मराठवाड्यामध्ये याचे देखील पडसाद उमटणार आहेत. तेच आपण आता सविस्तरप्रमाणे पाहूयात. सुरुवात करतोय 9 नोव्हेंबरच्या तारखेपासून. 9 नोव्हेंबरचं खराब झालेलं वातावरण, ढगाळ झालेलं वातावरण हे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्या अकोला, अमरावती, याचबरोबर नागपूर, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये देखील आहे. यवतमाळ मराठवाड्यातील हिंगोली, वाशिम, नांदेड परिसर, लातूर परिसर हे देखील भाग याच्यामध्ये येत आहेत. त्यानंतर बीड, परभणी, सोलापूर, धाराशिव, अहिल्यादेवीनगर परिसरसुद्धा बऱ्यापैकी ढगाळलेलं वातावरण आपण आज पाहतो आहे. त्यानंतर 10 तारखेला सुद्धा अशाच प्रकारचं खूप खराब वातावरण हे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये, एक एक जिल्ह्यांची नावं घेत नाही आहे, पण सर्व जिल्ह्यांमध्ये हे ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये किरकोळ हलक्याही सरी कोसळू शकतात. यवतमाळचाही त्यामध्ये नंबर येतोय, लातूरचा देखील भाग येतोय. परभणी, जिंतूर, औंढा नागनाथ परिसर, हिंगोली, वसमत, कळमनुरी परिसर, यवतमाळचे सर्व तालुके, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर, जळगावचा देखील दक्षिणेकडील भाग, त्यानंतर सांगली, सोलापूर, सातारा, कोकण किनारपट्टीमध्ये देखील हे ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. हलक्या सरी पडल्या तर मराठवाड्याचं चित्र असेल, या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. आता वळूयात 14-15च्या नंतरचं वातावरण. बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असलेला लो प्रेशरचा पट्टा हे दक्षिण भारतात प्रभाव टाकतो, ही इथपर्यंत तुम्हाला सर्व माहिती समजली आहे. पण याचा परिणाम पावसाच्या स्वरूपामध्ये जर पाहायला गेलं तर यामध्ये पावसाच्या रडारवरती 14 तारखेपासून सुरुवात करतोय, त्या अगोदर वातावरण हे कोरडं असणार आहे. याचा परिणाम 13 तारखेला दक्षिण भारतामधल्या कर्नाटक भागांमध्ये आहे, तमिळनाडू, तेलंगणा ही परिसर तर आहेच, पण 14 तारखेला सुरुवात करतोय महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली भाग, सोलापूरचा काही भाग, बेळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी, हुबळीमध्येही बऱ्याच ठिकाणी आणि कर्नाटकच्या पश्चिमी भागातल्या सर्व जिल्ह्यांना हा पाऊस असणार आहे. 70% क्लाउड कव्हरिंगसह हा पाऊस पडणार आहे. यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा देखील याच 14 तारखेला येतोय. दुपारनंतर ही कंडिशन असणार आहे. वाऱ्याचा जोर असल्यामुळे पाऊस जास्त वेळ टिकणार नाही आहे. त्यानंतर 15 तारीख येते. 15 तारखेला देखील वातावरण हे मराठवाड्यामध्ये खराब होतं आहे. त्यामध्ये लातूर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड परिसर या 15 तारखेला हलक्या स्वरूपाचा राहील. जास्त कंडिशन नाही, मोठी तीव्रता नाही आहे. 10% ही 15 तारखेची कंडिशन आहे. सर्वाधिक मेन तारीख येते 16 तारीख, 16 नोव्हेंबर. 16 नोव्हेंबरला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी कोसळतील. वातावरण हे 40%चं आहे. वारे देखील त्याच जोराने असतील, त्यामुळे पाऊस 30-40% भागात टिकेल, उर्वरित भागांना टिकणार नाही. यामध्ये न टिकण्याचा भाग 70% आहे, टिकण्याचा भाग 30% एवढा आहे. पाऊस मध्यम स्वरूपाचा तर हलक्या स्वरूपाचा राहील. जिल्ह्यांची माहिती बघायला गेलं तर अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर, सोलापूर, सांगली, बीड, नांदेड, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी, यवतमाळ, हिंगोली, परभणी, परळी वैजनाथ, त्याचबरोबर पंढरपूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी अशी ही 16 तारखेपर्यंतची इन्फॉर्मेशन होती. 17 तारखेला याच्यामध्ये अजूनही थोडा बदल वाढेल आणि 18 तारखेपासून हे कमी होईल. पण यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान देणारे हे वातावरण ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातला हा पाऊस फायदेशीर ठरेल. या संदर्भात सविस्तर माहिती तोडकर सरांच्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हमध्ये पाहायला विसरू नका. सर्वांना विनंती असेल, हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि 17 तारखेची देखील इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोतच.